प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे संजय पुराम. आपण माजी आमदार आहात आमगावचे. तर आमच्या चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. तर आम्ही तुमच्याकडे जाणून घेऊ नेमकं कशा प्रकारचे चित्र आहे आमगाव मतदारसंघामध्ये, त्याबद्दल आपला काय एक आढावा त्याबद्दल सांगा.
2019 मध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचा उमेदवार निवडून आला. 2019 ते 24 या दरम्यान आपण जे कार्यक्रम आखले होते 14 ते 19च्या दरम्यान, त्यानंतर या मतदारसंघात नव्याने कुठलेही कामं झालेले नाही. उलट 14 ते 19च्या दरम्यान आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान असलेलं कचारगड, त्या कचारगडचा विकास व्हावा हा माझा हेतू होता आणि सतत 5 वर्ष आपण त्याच्यासाठी लागलो. कचारगड तीर्थक्षेत्र हे अ दर्जामध्ये यावं याच्यासाठी देशाचे आमचे नेते आदरणीय नितीन गडकरीजी यांना सुद्धा त्या ठिकाणी बोलवण्यात आला होता. महाराष्ट्र राज्याचे त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील आपण कचारगड आणलं होतं. 14 ते 19 मध्ये जो विकास आपल्या माध्यमातून या ठिकाणी झाला तो विकास मात्र 19 ते 24च्या दरम्यान काँग्रेसच्या आमदारांच्या हातून होऊ शकले नाही. आणि म्हणून कचारगडचा विषय असेल, पालांदूरच्या चुमलीचा पूल असेल किंवा या विधानसभेचे रोड रस्ते असतील, हे अजूनही अर्धवट आहेत. उद्योगांना चालना मिळावी म्हणून आपण देवरी येथे MIDC ची जागा अनेक वर्षापासून तिथे घेतलेली होती शासनाने, परंतु एकही त्या ठिकाणी उद्योग नव्हते आणि म्हणून ते सुद्धा उद्योग मोठ्या प्रमाणात देवरीमध्ये यावे आणि बेरोजगारांच्या हाताला काम मिळावं अशा प्रकारचा तो प्रयत्न होता. बहुतांश आपण त्या देवरीला फॅक्टरी देखील आणलं, परंतु 19 ते 24 या कालावधीमध्ये जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार 19 ते 22च्या दरम्यान म्हणजे 2.5 वर्ष त्यांचे सरकार असताना एकही नव्याने काम आणलं नाही. आता 2 वर्ष झाले महायुतीची सरकार महाराष्ट्रात पुन्हा आली आणि तेव्हापासून आपण पाठपुरावा करून जे उरलेले कामं होते ते मार्गी लावण्याचे आपण ह्या ठिकाणी कामं करत आहोत.
निश्चितच आपल्या आमदारकीच्या कार्यकाळात बरेचसे विकास कार्य झालेले आहे. त्यानंतरचा आपण टप्पा बघतोय, विकास कार्य रखडलेले आहे. पांदन रस्त्याची समस्या असो किंवा वीज बिलाची समस्या हो, हमी भावाची समस्या, शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहे. त्यांना उजेड देण्यासाठी आपण विधानसभा प्रमुख आहात इथे, तर कशा प्रकारची आपली कार्यपद्धती राहणार, काय आपली रणनीती राहणार, त्याबद्दल सांगा.
आपण या विधानसभातील जनतेला विश्वास दिलेला आहे. या विधानसभेतील जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. मागील 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडी काही करू शकली नाही, परंतु आम्ही वारंवार जेव्हा आम्ही निवेदन दिलं महायुतीच्या सरकार आल्यानंतर खऱ्या अर्थाने आता जो शेतकरी अनेक वर्षापासून वीज भरू भरू एजी पंपाचा त्रासला होता, कंटाळला होता, आज आमच्या महायुती शासनानं एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार या आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तो एक शेतकऱ्यांना दिलासा देणारा विषय आहे. दुसरा, लाडली मुख्यमंत्री लाडली बहिणा हा जो कार्यक्रम हाती घेतलेला आहे, लाखो महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. एवढंच नव्हे तर महायुतीची सरकार आल्यानंतर आपण जनतेला सांगितलं होतं की जेव्हा आमची सरकार येईल तेव्हा अनेक योजना असे तयार होतील जे सर्वसामान्य लोकांच्या कामी पडतील आणि असेच योजना आज संपूर्ण राज्यामध्ये राबवल्या जात आहे. त्याच्यातूनच या विधानसभेतील जे काही अडचणी होत्या त्या देखील आपण सातत्याने सोडवण्याचा प्रयत्न करतो आहे. आज महिला बचत गट आहे, महिला बचत गटाला सुद्धा अनेक योजना आलेल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात त्यांच्यापर्यंत पोहोचवावं हा आमच्या शासनाचा उद्देश आहे. अधिवेशन काळामध्ये मी स्वतः या विधानसभेचा प्रमुख म्हणून, निवडणूक प्रमुख म्हणून, माजी आमदार म्हणून सातत्याने या मतदारसंघात मी काम करतो, म्हणून मी गेल्या 5 दिवसापासून मुंबईच्या अधिवेशनामध्ये तळ ठोकून होतो. अनेक निवेदनं दिलं ज्याच्यामध्ये अनेकांना त्याच्या भविष्यामध्ये लाभ होणार आहे. मला जी जबाबदारी पक्षाने माझ्यावर सोपवलेली आहे ती निश्चितच जनतेला न्याय देण्यासाठी मी सातत्याने प्रयत्न करतो आहो आणि त्याच्यामध्ये मी खरा पण उतरत आहे. आज जो विद्यमान आमदार आहे त्याच्यावर जनतेचा अजिबात विश्वास राहिलेला नाही. तुम्ही जर माझ्याकडे जर कधी आले तर सकाळच्या वेळेस शेकडोच्या संख्येने लोक आपापली समस्या घेऊन माझ्याकडे येतात. त्याच्यामुळे आम्ही काळजी घेत आहोत की एकही आमची बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही. आमचा कार्यकर्ता उतरलेला आहे कामासाठी आणि त्याच्यामुळे निश्चितच या लाभापासून कोणालाही वंचित ठेवता येणार नाही. पूर्ण आमची तयारी झालेली आहे.
पुढे विधानसभा निवडणूक आहे, तर हे सांगा की येथील जे नागरिक आहेत, बरेचशा लोकांना माहिती नसते योजनाबद्दल, त्यांनी आपल्यासोबत संपर्क करावा आणि आपले जनसंपर्क अभियान कसे आपण राबवता, आपण विधानसभा प्रमुख पण आहात, येथील जे नागरिक आहेत त्यांना आपलं काय आव्हान राहणार, काय एक मेसेज राहणार?
गेल्या अनेक वर्षापासून कल्याणकारी योजना शासनाने तयार केलेली आहे. माझी समस्त जनतेला विनंती आहे की आयुष्यमान भारत असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्ट जाणारी निधी असेल, स्टार्टअप इंडिया असेल, मेक इन इंडिया असेल किंवा जी युवकांसाठी राबवलेली जी योजना आहे, आपण त्याला म्हणतो मुद्रा योजना, तर ह्या योजना पूर्ण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, माहिती विभागामध्ये, जिल्हा परिषदमध्ये, तहसील ऑफिसमध्ये, पंचायत समितीमध्ये चार्ट लावलेला आहे. त्याचं वाचन करा आणि जे जे तुम्हाला आवश्यक असेल ती ती योजना आपण त्या योजनेचा फॉर्म भरा, लाभ घ्या. जर काही अडचण असेल तर आम्हाला येऊन तुम्ही डायरेक्ट भेटा. एखादा अधिकारी, एखादा कर्मचारी योजना देतो म्हणून पैशाची जर मागणी करत असेल, आपण डायरेक्ट आमच्याकडे तक्रार करा, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करा, पोलीस स्टेशनला तक्रार करा. परंतु नरेंद्र मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे भ्रष्टाचार मुक्त भारत आपल्याला निर्माण करायचा आहे, त्याच्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावा, अशा प्रकारची मी विनंती करणार आहे.
प्रेक्षकांना, हे होते भारतीय जनता पार्टीचे युवा तडफदार भाजपा पूर्व आमदार संजय पुराम सर. त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि हे सर्व लोकांसाठी नेहमी मदत करण्यासाठी नेहमी ते प्रयत्नशील राहणार आणि तुम्ही आमच्या चॅनल सोबत बोलले सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद. Thank you.